प्रत्येक गावामध्ये शाखेच्या कार्यक्रमाच्या तिथे जाऊन लोकांना प्रोत्साहित करून शेतकऱ्यांकडे जाऊन सांगणं की बँकेची वसुली कशा पद्धतीने झाली पाहिजे आणि तो काळ आणि आताचा काळ की ज्याच्यामुळे आपल्या लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेची वसुली ही 100% प्रत्येक शाखा चांगल्या पद्धतीने करते, हे आपण सहज प्रवास आपण डोळ्यासमोर बघतो, पण हे काही सहज झालेलं नाही. याच्यामध्ये आपले परिश्रम प्रत्येक त्या कार्यकर्त्यांनी घेतले, प्रत्येक त्या चेअरमनने घेतली, प्रत्येक त्या शाखा व्यवस्थापनाच्या कर्मचाऱ्यांनी घेतली, गटविकास अधिकाऱ्यांनी घेतली. प्रत्येक तो व्यक्ती जो लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेसोबत संलग्न आहे आणि प्रत्येक तो शेतकरी लाभार्थी जो लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून पतपुरवठा घेतो त्या जबाबदारीनं तो असेल तर त्या आदरणीय काकांचा. जोरदार टाळ्यांच्या गजरात काकांचं स्वागत करा. शेत जमिनीवर कर्ज किंवा तारण ठेवून कर्ज देणारी ही एकमेव लातूर जिल्हा मध्यवर्ती बँक आहे की जगामध्ये एकमेव असं उदाहरण असेल की शेतकऱ्याच्या शेती जमिनीवर तारण देऊन त्या मुलाला आपण परदेशात पाठवू शकतो अशी व्यवस्था त्या शेतकरी पालकाची झाली. शेतकऱ्याच्या मुलाला किंवा मुलीचं जर लग्न असेल, मुलीचं लग्न असेल तर त्या शेतकरी पाल्याला कुठलीही अडचण होऊ नये याच्यामुळे शुभमंगल योजना चांगल्या पद्धतीने राबवली. आजही आपण बघितलं की बचत गटांच्या माध्यमातून ज्या महिला गावामध्ये काहीतरी चांगलं करू पाहतायत, स्वतः पायावर उभं राहू पाहतायत, त्यांच्या मागेही भक्कमपणाने लातूर जिल्हा मध्यवर्ती बँक उभं राहण्याचं काम करते. अल्पशा दरामध्ये, व्याजदरामध्ये हा पतपुरवठा इथल्या ग्रामीण भागातल्या महिलांना तो पुरवठा चालू आहे. तर बचत गटांना देखील आज आपण प्राथमिक स्वरूपामध्ये 2 बचत गटांना इथे 4 लाख आणि 5 लाख ची रक्कम अदा केली की आता येणाऱ्या काळामध्ये त्या महिला उद्योजक कशा होतील. आपल्या टाका शाखेच्या माध्यमातून मांजरा परिवाराच्या पुढाकारातून जी हार्वेस्टरची योजना पुढे आली, जिल्हा मध्यवर्ती बँकेने निर्णय घेतला की 100 कोटी रुपये हार्वेस्टरसाठी आम्ही वाटपाचा निर्णय घेतला आणि 4 हार्वेस्टरचे प्रस्ताव आपल्या टाका शाखेच्या माध्यमातून आपण पुढे आणले आणि त्या 4 तरुण उद्योजकाला आपण इथं तो पतपुरवठा करू शकतो. असे अनेक उदाहरण आपल्याला देता येते. आपल्या शाखेच्या माध्यमातून जवळपास 25 कोटीची उलाढाल आपण करताय. 25 कोटीचा पतपुरवठा आपण इथं करताय तर अजून वाढ झाली पाहिजे. आमची जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून किंवा एमडीची एक विनंती आहे, काकडे साहेब इथं आहेत की शाखा चांगलं काम करते पण अजून ब वर्गात आहे, ती अ वर्गामध्ये आली पाहिजे येणाऱ्या काळामध्ये, अशी मागणी आमच्या कार्यकारी संचालकाच्या माध्यमातून आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या चेअरमन म्हणून आपल्याला करतो की ब वर्गात ज्या सुविधा आहेत ते अ वर्गामध्ये अजून चांगल्या पद्धतीनं आपल्याला वाटप करता येईल. थोडाफार परतावा चांगला पद्धतीनं आपण जर केला तर बँकेच्या माध्यमातून अ वर्ग शाखा ज्या असतील, इथं प्रमोद आहेत ते लक्ष देऊन असतात की अ वर्ग शाखांसाठी काय चांगलं देता येईल.
अजून काही चेअरमन व्हाईस चेअरमनच्या मागण्या असतील त्या साहेबांपर्यंत कशा पोहोचवता येतील, काही मागण्या त्यांनी जीबीच्या माध्यमातून मंजूर करून घेतलेले आहेत, ते सगळी व्यवस्था ते करणार आहे आणि दसरा आणि दीपावलीच्या मध्ये ती सगळी सुविधा आपल्यापर्यंत पोहोचेल याची देखील आता व्यवस्था झालेली आहे. स्मार्टफोनची व्यवस्था व्हाईस चेअरमन साहेबांकडून घेतलेली आहे की चेअरमन व्हाईस चेअरमनसाठी स्मार्टफोनची व्यवस्था, जुने आता जुने झाले, नवीन स्मार्टफोन येणाऱ्या काळामध्ये 5G पद्धतीने चालणारे स्मार्टफोनची व्यवस्था ज्या शाखेने चांगलं काम केले त्याची व्यवस्था येणाऱ्या काळामध्ये होणार. बचत गटाचं आपण बोललो, निराधारांच्या पगारी जवळपास 906 36 63 पगारी आपल्या ह्या टाका शाखेवर होतात आणि त्यासाठी प्रामुख्यानं आपण आपल्या व्हॅनचा वापर ज्या इथं उभे आहेत त्या पगारी वाटपामध्ये आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात जी मागणी होते की घरपोच पगार झाली पाहिजे किंवा गावपोच पगार झाली पाहिजे. आमची तर मागणी आहे शासनाने ही पगार घरपोच करावी. ज्या ज्या जिल्हा मध्यवर्ती बँका ही पगार किंवा ही व्यवस्था घरपोच करू शकतील त्यांना शासनाने देखील येणाऱ्या काळामध्ये काहीतरी अनुदान. पगार म्हणजे फक्त आपली जिल्हा मध्यवर्ती बँकच होती, सगळ्याला घरामध्ये पगार देणारी का बँक विधिमंडळामध्ये त्याची नोंद आहे आणि नोंद ह्यांनी ही नोंद केली की प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्हा मध्यवर्ती बँकेने जसं लातूर जिल्ह्यामध्ये आता राज्यभरामध्ये झालं पाहिजे, पण या काळाची गरज आहे की जे आपले लाभार्थी आहेत, जे आपले वृद्ध लोक असतील जे बँकेच्या दारापर्यंत किंवा बँकेच्या शाखेपर्यंत येऊ शकत नाही त्यांना बँकेचा किंवा शासनाची पगार असेल, शासनाची योजना असेल, त्या योजनेचा लाभ त्याला घरपोच झाला पाहिजे. पण काही लोकांना हे बघवत नाही, काही लोक जे काही सुविधा करत असतात ते मध्ये त्याचे पत्र पाठवतात, ते पत्र आमच्या व्हाईस चेअरमन तुम्हाला व्हॉट्सअप करतील. पत्र कुणाचं नीट वाचा, पत्रामध्ये काय लिहिलं हे देखील वाचा. काय लिहिलंय की जिल्हा मध्यवर्ती बँकेनं गरजू लोकांना घरपोच पगार वाटप करू नये. हे वृद्ध असतील, बँकेच्या शाखेत बसून जर लांब असतील त्यांनी स्वतः त्रास घेऊन बँकेच्या शाखेमध्ये यावं, आपली ओळख पटवावी आणि मगच बँकेच्या कर्मचाऱ्यांनी त्यांना हा पगार पुरवठा करावा. हे तपासून घ्या, हे कुणी म्हणलेलं आहे, कोणत्या विचाराची लोक हे पत्र पाठवत आहेत, सरकार त्यांचं आहे, सत्ताधारी ते आहेत. जर काही संस्था चांगलं करत असतील, मध्ये सोयाबीनचं पीक घेतलं, वेळेत आपल्याकडे पाऊस चांगला झाला, ऊसाचं पिकाचं प्रमाण आपल्याकडं चांगली ऊसाची वाढ आहे, जी काही पीक लोकांनी आपल्या शेतामध्ये रानामध्ये ठेवली, पण सरकार यांचं आहे. निसर्गानं आपल्यावर थोडीफार वरुण राजानं कृपा केली, वेळेत पाऊस झाला, वेळेत पेरण्या झाला, चांगलं पीक आपल्या हातात घेऊन पाहतोय, पण केंद्रामधला आणि राज्यातलं सरकार उदासीन.
दिंडी काढताना त्याच्यामध्ये लातूरचे बरेच लोक होते. दिंडी काढण्यामध्ये काही लोकांनी पुढाकार घेतला होता. ते सध्या सोयाबीनची लागवड करत नाहीत, त्यांच्याकडे वेगळं रोप आहे, ते बांबू लावण्याचं काम करतायत. बघा व्हिडिओ बघा, विरोधात असताना मागणी करत होते 6000 रुपये क्विंटलला किमान भाव मिळाला पाहिजे. सत्तेत आल्यानंतर बांबू लावण्याचं काम चालू आहे. आता शेतकऱ्याच्या मागे कोणी बांबू लावणार तर शेतकरी काय करणार आहे? शेतकरी बी वाळलेला बांबू विळू असतो. जुने शब्द काका थोडंफार आम्हाला तुमच्या आजूबाजूला राहून जे काही शब्दांचा संस्कार आमच्यावर झालेले आहेत आणि विळूचा वापर कशासाठी केला जातो ते तुम्हाला सगळ्यांना ठाऊक आहे. जसं लोकसभेमध्ये शेतकऱ्यांनी एकीकडे येऊन त्यांचा समाचार घेतला, आपले खासदार शिवाजी काळगे आपण निवडून दिले आणि तोच पद्धतीचा येणाऱ्या काळामध्ये आपल्याला विधानसभेमध्ये रूपांतर करायचं. ज्या पद्धतीने लोकसभेची निवडणूक आपण सर्वांनी लढली तेच मुद्दे सरकार त्यांचं आलं तर सरकारने पहिल्यांदा निर्णय काय घेतला तर सोयाबीनला भाव 4800 रुपये, 90 दिवसच निर्यातीवर बंधन, 90 दिवसच टॅक्स कमी, म्हणजे 90 दिवसामध्ये निवडणुकीचा कार्यक्रम आटोपणार आहे. आता ते आपल्या टप्प्यात येत आहेत, शेतकऱ्यांच्या टप्प्यात येत आहेत. शेतकऱ्याच्या हातामध्ये आता सोयाबीनचं पीक आहे, दसरा दीपावली आपल्या समोर आलेली आहे. सरकारने सांगितले 4800, विरोधात असताना मागत होते 6000, पण आता देण्याचे दिवस आहे तर त्यांची देण्याची दानत नाही. आणि दुसरीकडे मांजरा परिवार आहे, जरी उसाचा रिकव्हरी कमी आली असेल, जरी उतारा कमी आला असेल, तरी आमच्या शेतकऱ्यांची बांधिलकी म्हणून FRP पेक्षा 100 रुपये जादाचा भाव काढणारे मांजरा परिवार आणि सत्ता हातात असून 6000 पेक्षा 4800 काढणारा भाव हे केंद्र सरकारने राज्य सरकार. महाविकास आघाडीचे सरकार जेव्हा 19 मध्ये आलं तर पहिला निर्णय कोणता महाविकास आघाडी सरकार घेतला? पहिला निर्णय तो शेतकऱ्याला कर्ज माफी करणारा, 2 लाखापर्यंतची कर्ज माफी करणारा निर्णय घेणारा महाविकास आघाडीचे सरकार. आणि आता जायची वेळ आली आहे, शेतकरी मतदान करणार नाहीये, आपला कार्यकाळ संपलेला आहे, त्यामुळे जाता जाता काहीतरी घोषणांचा पाऊस करून जाण्याची व्यवस्था सध्याचं विद्यमान महायुतीचं सरकार करत आहे. रोज एक नवीन घोषणा आहे, कुणाचा ह्याच्यावर घोषणेवर विश्वास नाहीये, हे टिकणार कसं, हे चालवणार कसं. रोज पेपरला बातम्या आहेत की एखादी योजनेमध्ये निधी वळवल्यामुळे दुसरी योजना बंद पडण्याच्या वेळेवर आलेली आहे, कर्मचाऱ्यांचा पगार काढता येत नाहीये.
पगारीचे संजय गांधी निराधार पगारीचे पैसे 3-3 4-4 महिने पगारी निघत नाहीये. म्हणजे कुठेतरी निवडणुकीला समोरे जाण्यासाठी काहीतरी आपल्या भागामध्ये करायचंय, काहीतरी प्रचार करायचा आहे, काहीतरी जाहिराती करायच्या आहेत. पण जाहिरातीवर जास्त विश्वास ठेवू नका. जे तुमच्यामध्ये दिवस रात्र उभे आहेत त्यांच्याकडे लक्ष द्या. 19च्या निवडणुकीमध्ये ह्या परिसरातून काँग्रेसच्या उमेदवाराला प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण ज्या पद्धतीनं सहकार्य केलं त्याच पद्धतीनं पक्षाने जेव्हा मला संधी दिली तेव्हा देखील आपण सहकार्य केलं. आमदार म्हणून महाविकास आघाडीच्या कार्यक्रमामध्ये जे काही आम्हाला करता आलं, महाविकास आघाडी सरकारमध्ये पालकतत्व पालकमंत्री आपले अमित भैया या जिल्ह्याचे होते, त्यांच्या माध्यमातून महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून बाहेर आपण एक बोर्ड लावलाय, येता जाताना आपण वाचला असेल की सर्व कामं 19 ते 22 पर्यंत झालेली आहेत, एवढं लक्षात ठेवा. काही लोक म्हणतील आमचेच कामं लावलेली आहेत, माझा त्यांना चॅलेंज आहे, 19 ते 22 ही कामाची यादी आणि 22 ते 24 ही कामाची यादी तुम्ही लावून दाखवा. तुमचं विद्यमान सरकार आहे, सरकारने काय काय केलं शेतकऱ्यांसाठी दाखवा. आजही शेतकरी हवाल दिले, आजही काही भागामध्ये ढगफुटी झालेली आहे, आजही शेतकरी अनुदान मागतोय, आजही शेतकरी पीक विम्यासाठी आतुरतेने वाट पाहतोय. पण यांचा सगळा वाटपाचा कार्यक्रम निवडणूक कार्यक्रम जाहीर होण्याच्या अगोदर किंवा किंबहुना त्याच्या आधीमध्ये कसा करता येईल हेच राखून ठेवण्याची व्यवस्था केलेली आहे की आम्ही दिलं, आम्ही दिलं. सरकार हे लोकांनी निवडून दिलेलं असतं, सरकार हे लोकांचं असतं. सरकारच्या तिजोरीतल्या पैशांचा अधिकार कुणाचा असेल तर ह्या महाराष्ट्राच्या जनतेचा अधिकार आहे. तुम्ही दिला म्हणजे उपकार केले नाही, आम्ही निवडून दिलंय, आमचा अधिकार आहे. फक्त विरोधी आमदारांच्या मतदारसंघात असल्यामुळे त्याला तुम्ही डावलण्यासाठी तुमचा संकुचित मनाचा कारभार करताय. महाविकास आघाडी सरकार असताना कधीही विचार झाला नाही, विरोधकांमध्ये सत्ताधाऱ्यांमध्ये कधीही असा दुजाभाव झाला नाही. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी घालून दिलेली संस्कृती, बँकेचं कर्ज वाटप असेल, कारखान्याचा ऊस करत तर प्रोग्राम असेल, कधीही कुणाला विचारलं नाही तुम्ही कोणत्या पक्षात आहात, कोणतं पॅनल होतं, कधी कुणाला विचारलंय नाही. कारण की आमची बांधिलकी तुमच्याशी आहे, त्या संस्था तुमच्या मालकीच्या आहेत, त्या संस्थेचा अधिकार तुम्हाला पाहिजे, त्या संस्थेचा लाभ तुम्हाला मिळाला पाहिजे. पण त्या लोकांकडून भेदभाव, मग धर्माच्या नातावर असेल, जातीपंथाच्या नातावर असेल, ह्याच्या पलीकडे यांचं राजकारण पुढे सरकत नाही. मग तो जिल्हा परिषदचा असेल, तो मूलभूत सुविधेचा असेल, विद्युतीकरणाचा असेल, लाईटचा असेल, रस्त्याचा असेल, पाण्याचा असेल, त्या प्रत्येक अजून आपली कामं पुढे करायचे आणि रस्ते पूल विकासासाठी जर आपल्याला यादी पाहिजे असेल तर संपर्क एकाच व्यक्तीचा करायचा, धनंजय पात्रे. प्रत्येक रस्त्याची लांबी ना लांबी त्यांना माहिती आहे, त्यांना प्रत्येक प्रस्ताव त्यांनीच केला. बरोबर आहे का? हा, वीज पुरवठ्यासाठी आपल्या भागामध्ये बऱ्याच वीज पुरवठ्याच्या अडचणी होत्या, त्यासाठी आपण 11 कोटी रुपये सरकारकडून मंजूर होऊन ते कामं पूर्ण केली. त्याच्यामध्ये उदाहरणासाठी सांगण्यासाठी एका तालुक्यामध्ये विद्युत पुरवठा सुधारणीकरणासाठी अतिरिक्त पॉवर ट्रान्सफॉर्मर 2 कोटी 50. आमदार सांगतात, कार्यकर्ते सांगतात, कामाची पावती, कामाची पावती. आज हा खरं तुमचा विश्वास आहे. जर कोणी करू शकेल तर हाच करू शकेल. आणि हे करण्यासाठी परत एकदा आपण मला आशीर्वाद देताल, परत एकदा मला पक्ष संधी देईल. परवा आमचे इंटरव्ह्यू जिल्हाध्यक्ष इथं आहेत, सर्वांच्या वतीने विनंती करू आणि काय पक्षामध्ये केली पाहिजे. लास्ट टाइम आपण मला 5 वर्षाचं गुत्त दिलं होतं, पहिल्यांदा ट्रायल 5 वर्ष नियुक्ती केली होती. आता आणि त्याच कारणे आपला पक्ष, आपला हात, हा आशीर्वाद आमच्या मागे खंबीरपणे उभं करा. तुमच्या आशीर्वादानं येणारं सरकार हे महाविकास आघाडीचं असणारच आहे आणि त्या मंत्रिमंडळामध्ये लातूरला मोठी जबाबदारी मिळण्याशिवाय राहणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या अपेक्षाप्रमाणे अपेक्षापेक्षा एक पाऊल पुढे राहण्याचा प्रयत्न आम्ही प्रामाणिकपणे करू. जो आशीर्वाद आपण सर्वांनी नेहमी आम्हाला दिलाय, आज मोठ्या प्रमाणामध्ये आपण आज इथं उपस्थित आहात. सर्वांचे लाख लाख मी आभार व्यक्त करतो. माझ्या मागे जो आशीर्वाद आपण उभा केला तो असाच कायम माझ्या पाठीशी उभा करावा ही अपेक्षा करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि म्हणून आपण पाठवलेला आमदार तिथे जाऊन काही मौनी बाबा नाही, काहीच न तोंड उघडणारा आमदार नाही आहे, तर अनेक महत्त्वाच्या प्रश्नावरती खरं म्हणजे विरोधी पक्षात असल्यामुळे आमदाराला वेळ कमी मिळतो बोलण्याच्यासाठी, पण त्यांनी सातत्यानं या भागातल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आणि अनेक विकास कामाच्या संदर्भामध्ये सभागृहामध्ये आपली भूमिका त्या ठिकाणी मांडली आहे. परवाच 2 दिवसापूर्वी 2 ऑक्टोबरला राष्ट्रपिता महात्मा गांधींची जयंती झाली. आपले पंतप्रधान माजी लाल बहादूर शास्त्री यांची जयंती झाली. आणि अशा पद्धतीनं ग्रामीण विकासाच्या बद्दल जे महात्माजींचं स्वप्न होतं ग्राम विकास योजनेच्या बाबतीमधलं, ते पूर्ण करण्याचं काम आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली गेली 30-40 वर्ष जिल्हा मध्यवर्ती बँक काम त्या ठिकाणी करते आहे. या मांजरा परिवाराचे सर्व कारखाने शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणून हेच काम पुढे चालू ठेवण्याच्या दृष्टिकोनातून धीरज भैया, अमित भैया आणि व्यासपीठावरचे आमचे सगळे मित्र आम्ही सगळे प्रयत्नशील आहोत. आपल्या गावचे चेअरमन आणि त्यांच्या संचालक मंडळाने एक अत्यंत देखणी आणि चांगली अशा प्रकारची बँकेची इमारत आम्हाला बांधून दिल्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो. आणि या सगळ्या कार्यक्रमाला हार्दिक शुभेच्छा देऊन आता पाऊस आलेला आहे आणि आपल्याला आणखी परत आपल्या गावी जायचं आहे, तेव्हा अधिक वेळ घेणार नाही. पण जिल्हा बँकेच्या चेअरमन, त्यांचे संचालक मंडळ यांना मनापासून शुभेच्छा देतो. निवडणुका आता लागल्यातच जमा झालेल्या आहेत आणि म्हणून पुन्हा एकदा आपण धीरज भैयाला आशीर्वाद दिला पाहिजे. एक मोदी गॅरंटी घेतात, त्या गॅरंटीचं काय होतं मला माहिती नाही, पण दुसरा मी एक गॅरंटी घेणार आहे. पण संत शिरोमणीच्या बाबतीमध्ये तुम्ही बघितलं, त्या दुसरा एक माणूस मी एक गॅरंटी आणि माझी गॅरंटी कशी असते तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे या जिल्ह्यातल्या धीरज भैया असतील, अमित भैया असतील, औसा, निलंगा, उदगीर या भागातले जे आमच्या आघाडीचे उमेदवार निवडून येणार आहेत त्यांच्या सगळ्या कामाच्या बाबतीची गॅरंटी आज या सभेमध्ये मी घेतो. त्यांच्याकडनं कुठलं काम राहिलं तर माझा मोबाईल अनेकाकडे उपलब्ध आहे. आपण मला SMS करू शकता, फोन करू शकता, त्याला उत्तर देण्याचं काम आणि ते काम आमच्या सगळ्या तरुण भावी आमदाराकडनं करून घेण्याची जबाबदारी ही माझी राहील, ही भूमिका या ठिकाणी मी मांडतो. अत्यंत देखणा कार्यक्रम सोसायटीने आणि बँकेच्या आमच्या मंडळाने, विशेष करून प्रमोद आणि त्यांच्या सर्व तरुण सहकाऱ्यांनी, MD आणि किंवा बँकेच्या अधिकाऱ्यांनी, सोसायटीचे चेअरमन, सरपंच या सर्वांनी हा आयोजित केल्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि माझं भाषण या ठिकाणी आटोपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.